सगळ्या महाठकाचा महाठक आहे महाराज तो. महाठकाचा महाठक आहे, ठकाचा ठक आहे महाराज. सगळ्याला ठकू शकतो तो, पण त्याला कोण ठकविते? पण त्याला ठकवायला गेली महाराज. अ म्हणून करता गवळण ठकलेली आहे आणि परपंचाला बी मुकले आणि संसारालाही मुकले. मान सन्मान संपत्ती सगळंच गेलं महाराज, काहीच राहिलं नाही. आणि अपमानित जीवन त्या गवळणीचं झालेलं आहे.
पुरुषात्वा नारी कृपा न करिता श्रीहरी, व्यर्थ कष्ट ती संसारी, नाना दुःखे भोगिती, दुःखे भोगिती.
वा. नाना दुःखे भोगिती. होय, पुरुष असो किंवा स्त्री असो, भगवंताची जर नाही कृपा झाली तर संसारामध्ये माणूस कष्टाल्याशिवाय राहत नाही महाराज. कितीही कष्ट करा, रात्रंदिवस जर कष्ट केले आणि भगवंतानं जर नाही यश दिलं, अपयश दिलं, ते कष्टाचं सगळं नाचीत होतं महाराज. कितीही प्रयत्न करा, कितीही कष्ट करा, कष्ट करून कष्ट करून कष्ट करून ज्ञानराधा भरली, भरली का नाही? ज्ञानराधा पळून गेली. आणि तशी अवस्था प्रत्येकाची होते महाराज. ईश्वर अवकृपा जर झाली तर अवकृपा ईश्वराची झाली की संसारामध्ये माणसाला पराजय येतो, जय कधीच भेटत नाही. असं जर झालं तर ईश्वर कोप झाला असं समजायचं.